सध्या बी तू चालू आहेस ना लाईव्हवर.
बाकीचे कसे दिसत नसतील लाईव्ह.
याला आपण दिसतात भावा आपल्याला, म्हणजे आपल्याला बघत आहेत ना ते. आलं का लक्षात? अरे हे गोर लयच झालं बाबा. हम्म.
रामा म्हणत असतात भागवत सोबत जायचं.
मला कितीचा आहे हो?
काय असं किती एक पण नाही ना.
नाही, ते विषय कसा आहे, कामाला गेले सगळे यूट्यूब फॅमिली आपली. <laughs> 10 वाजले ना. एका सेट आले काय किंवा कोण आहे काय माहिती. नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. कुठून बोलता भावांनो, कमेंट करा.
तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे भावांनो मनापासून. करण, जय श्रीराम, जय श्रीराम भया, नमस्कार. कुठून बोलता भया? करण कुमार. तरी भावांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो, कमेंट करत जा. काल एक ब्लॉग सोडला भावांनो, गेलतो भेटायला तर ब्लॉग सोडला, एकदा नक्की बघून घ्या भावांनो. आलाच आहात तर शेवटला जाताना भावांनो नक्की एक बार बघा आणि जर आवडला तरच लाईक करा भावांनो. नमस्ते किरण कुमार भैया, कहाँ से हो आप? तर भावांनो, काल व्हिडिओ सोडलेत भावांनो, बघू शकतात. वैयक्तिक स्वतःचे व्हिडिओ सोडतो भावांनो, त्याच्यामुळं सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा. तुम्हाला बल दाखवतो. ए नाही. अरे भावांनो, जोड कशी वाटते भावांनो, कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर भावांनो स्क्रिप्टेड व्हिडिओ नसते, तर ओरिजिनल व्हिडिओ टाकतो भावांनो आपण, म्हणून सपोर्ट राहू द्या. मराठी माणसाची मराठी ओळख आहे यूट्यूब चॅनलवर जर कोणी जर नवीन असेल भावांनो तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट राहू द्या. आपला ड्रीम 10K subscriber भावांनो, <laughs> 10K subscriber dream आहे आपलं, तर असं सपोर्ट राहू द्या. एक बार 10K subscriber झाले भावांनो, गावामध्ये धिंगाणा करून टाकू. आणि एकदा 10K subscriber complete होऊ द्या भावांनो. आपलं ड्रीमच आहे फक्त तेवढं, दुसरं काय नाही भावांनो. जास्त नाही गेले तरी चालते भावांनो, फक्त 1K subscriber dream आहे आपलं, तर तेवढं कंप्लीट करून द्या. आणि भावांनो, तुम्हाला जर कुणाला जर सपोर्ट जर पाहिजे असेल भावांनो, तर कमेंटमध्ये सांगायचा. आपल्याकडून जेवढा होईल तेवढा भावांनो मी सपोर्ट करण्याचा प्रयत्न करीनच भावांनो, जितका होईल तितका. तरी भावांनो, कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करीत जा, जेणेकरून की आपलं मोटिवेशन वाढतं भावांनो. आणि तुमच्यासाठी रोज नवीन कंटेंट घेऊन येण्याचा भावांनो मी मनापासून प्रयत्न करत असतो भावांनो. तरी सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा. काय यांचा व्हिडिओ काल काढून टाकला भावांनो. वैयक्तिक स्वतःचे डायलॉग असते भावांनो, कॉपी करणं आपल्याला आवडत नाही, जे आहे ते रिअल. आणि कसं आहे भावांनो, स्क्रिप्टेड आपल्याला आवडत नाही भावांनो, ओरिजिनल द्यायचं प्रामाणिकपणानं भावांनो, जे आहे ते आहे.
त्याच्यात काय. तरी भावांनो, कालचा जर ब्लॉग जर कोणी जर बघितलं नसेल तर भावांनो, एक बार नक्की बघून घ्या भावांनो. लय मनापासून दिवस गेला अक्षरशः माझा, पण भावांनो, ब्लॉग तयार केला. काय सांगा, किती जागा थांबलो आम्ही. आणि जर ब्लॉग जर आवडला भावांनो, तर नक्की त्याला लाईक करा आणि जितका होईल तितका शेअर करा भावांनो. तुमच्या सपोर्टमुळेच मी आहे भावांनो, आज जे आहे तर तुमच्या सपोर्टमुळेच आहे. त्याच्यामुळे सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो, व्हिडिओ खाली कमेंट करीत जा. कसा आहे आदत किंग? आदत आहे भावांनो. ए सोनिया, इकडे. तर भावांनो, तुम्ही यूट्यूब फॅमिली म्हणजे आपला भावांनो एक आधार आहे भावांनो, मनापासून खरंच भावांनो. मी वैयक्तिक कामातला वेळातला वेळ देऊन भावांनो तुमच्यासाठी रोज एक एक दोन का होईना भावांनो व्हिडिओ टाकीत असतो. कोणत्या बी टायमाला आपले व्हिडिओ पडतात भावांनो, तुम्ही नोटिफिकेशन केव्हा बी चेक करू शकतात. पण वैयक्तिक आपण भावांनो कुठं जरी कामाला जरी गेलो तरी वैयक्तिक कामातला वेळ वेळ देऊन आपण व्हिडिओ टाकीत असतो भावांनो. म्हणून जितका होईल तितका भावांनो सपोर्ट करा. आपलं फक्त एकच स्वप्न आहे भावांनो, फक्त एकदा 10K subscriber, त्याच्या पुढे नाही गेले तरी चालते, पण एकदा भावांनो करायचे. आणि येईन त्या 22 ऑक्टोंबरला आपला भावांनो वाढदिवस आहे, <laughs> वाढदिवस आहे. आणि त्या वाढदिवसा दिवशी आपल्याला 10Kचा केक हे करायचा भावांनो. मी ब्लॉग काढणार आहे त्या दिवशी. तरी भावांनो, येईन त्या 22 तारखेपर्यंत भावांनो 10K subscriber please complete करून द्या. त्याच्यावर नाही गेले तरी चालतात, पण 10K subscriber भावांनो यार इच्छा आहे आपली. यूट्यूब फॅमिलीला रिक्वेस्ट आहे भावांनो, जितका होईल तितका सपोर्ट करा आणि दाखवून द्या भावांनो. <laughs> भावांनो, मी दर व्हिडिओ खाली भावांनो म्हणत असतो #रॉयल शेतकरी, रॉयल शेतकरी. भावांनो, वैयक्तिक ते मी म्हणत नसून भावांनो प्रत्येक शेतकऱ्याचा मुलगा म्हणत असतो, म्हणून सपोर्ट राहू द्या. आपण बी शेतकऱ्याच्या घरी जन्म घेतलेला भावांनो, म्हणून व्हिडिओ टाकीत असतो भावांनो. रॉयल शेतकरी डायलॉग माझा नसून भावांनो शेतकऱ्याच्या प्रत्येक मुलाचा डायलॉग आहे, म्हणून त्याला जितकं होईल तितका व्हायरल करून टाका, ट्रेंडिंगला आणा भावांनो. <laughs> आणि फक्त शेतकऱ्यांच्या. गुड मॉर्निंग AKM shooter भैया, happy birthday in advance, thank you, <laughs> thanks for support भैया. <laughs> भावांनो, मग स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकीत नाही भावांनो, की नाही जरी वाढले तरी काय नाही भावांनो, पण कोणाची खोटं वागून उद्या त्याच्या नजरामध्ये यायचं नाही भावांनो. काही करीत जा भावांनो, पण सत्य आज न उद्या भावांनो बाहेर निघतंयच, म्हणून सत्याची वाट सोडायची नाही भावांनो. मला लय जण सांगितलं असे टाक व्हिडिओ, तसे टाक, पण नाही भावांनो, मी वैयक्तिक स्वतःचे टाकीत असतो. तुम्ही बघत असताना आपल्या चॅनलवर तर सांगत जा भावांनो, स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकीत नाही, तरी बी आवडत असले तर कमेंट करीत जा व्हिडिओ खाली. आणि सपोर्ट जरी पाहिजे असेल तर भावांनो मी जितका होईन तितका सपोर्ट करीन.
Thank you. <laughs> या जोडीचा काल एक व्हिडिओ टाकला भावना, तुम्ही बघितला नसला तर बघून घ्या एक बार भावना. पण जे आपले जे डायलॉग असते भावना, मी कुठलेच कॉपी करत नाही, ओरिजिनल. आपले व्हिडिओ कसे बी असू द्या भावनो, पण ओरिजिनल पाहिजेत. जास्त काही इच्छा नाही भावनो, फक्त तेवढं करून द्या एक बार, असं सपोर्ट राहू द्या. तर यूट्यूब फॅमिलीला मनापासून धन्यवाद भावनो, असं सपोर्ट राहू द्या. आणि भावनो, तुम्हाला एक विशेष सांगतो भावनो, कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट जर प्रामाणिक असेल तर भावनो यशालाही पर्याय नाही. मी डायलॉग हाणतो भावनो, पण वैयक्तिक शेतकऱ्यांच्या मोटिवेशनसाठी सांगतो, दुसरं काय नाही भावनो. तरी जितका होईल तितका सपोर्ट करा, लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा. आणि कुठून कुठून बोलता भावनो कमेंट करा. मला जोड दाखवतो एक मिनटं, दोन्ही जोड दाखवतो एक मिनटं. हे बघू शकता तुम्ही. ए वाघा, इकडे दुसऱ्या गावाला आलतो भावांनो. आता गावाकडे जाणार आपल्या पिंपळगावाला. माजलगाव तालुक्यामध्ये जर कुणी जर आलात कुणी भावांनो तुमच्यापैकी, तर एक बार अवश्य भेट द्या भावांनो. आणि सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. जर इथं जर कोणी जर आलात माजलगाव तालुक्यामध्ये, पिंपळगाव नाकली या गावामध्ये राहतो मी. जर कोणी जर आलात तर अवश्य भेट द्या भावांनो, नक्की भेट देईन मी बी जितका होईन तितका. <laughs> भावांनो, मी म्हणत असतो भावांनो, पण तुम्हाला एक खरं सांगतो, फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका, कारण काट्यांना फक्त बोचणं माहीत असतं, वेदना कळत नसतात. म्हणून तुम्ही तुमचे पाय एवढे घट्ट करा की एक दिवस काटे तुम्हाला सांगतील, आइए welcome, सुस्वागतम, हम झुकता है तुम चलना सीखो. <laughs> तसं आहे भावांनो, म्हणून प्रयत्न तर मनापासून चालू आहेत. प्रयत्न आरती परमेश्वर त्यालाच म्हणतात भावांनो. प्रयत्न तर मनापासून सुरू आहेत, जेव्हा आपलं हे होईन तेव्हा बघूच भावांनो. आता देव कवा प्रयत्नाला यश देते काय माहिती. तरी सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा, कमेंट करीत जा.
भावांनो, तुमच्यासाठी एक डायलॉग हाणतो शेवटला जाता जाता, मी टाकतो बी. नोकरी करून फक्त तुम्ही नोकर होऊ शकता, मालक नाही. म्हणून निवडताना क्षेत्रच असं निवडा की मालक झाल्याशिवाय दुसरा पर्यायच उरला नाही पाहिजे. #रॉयल शेतकरी. तरी भावांनो, ओरिजिनल माझे डायलॉग असेल, मी कोणाची कॉपी करीत नाही. इंस्टाग्राम कुठं ओळखत नाही भावांनो. तरी सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा. ए ठीक आहे, मालकाला बघून घ्या. हे मालक आहे ते बैलाचे मालक, इकडे बघा.
चला ना.
जाऊ ना. तरी भावांनो, असं सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा, कमेंट करीत जा. जास्त आपल्याला बोलता येत नाही भावांनो, तरी बी काय जर आपल्याकडून बोलण्यामध्ये चुकी झाली असली तर आपला छोटा भाऊ म्हणून माफ करा भावांनो. पण एवढं खरं की भावांनो, मी फक्त शेतकऱ्यांच्या मुलांना मोटिवेशन देण्यासाठी व्हिडिओ टाकत असतो, जेणेकरून की ते खचून जाऊन त्यांचा आत्मविश्वास वाढावा की आपल्याशिवाय काय खरं नाही या दुनियाचं. म्हणून भावांनो फक्त व्हिडिओ टाकीत असतो, तरी कमेंट करीत जा. आपण बी एक शेतकऱ्याच्या घरा कुटुंबातला गरीब मुलगा आहे भावांनो, ते सपोर्ट राहू द्या. तुम्हाला जर खोटं जर वाटत असन तर भावांनो, माजलगाव तालुक्यामध्ये पिंपळगाव नाखले या गावामध्ये आल्या तर तुम्ही नक्की बघता. मी तर खोटं बोलतच नाही, तुम्हाला तर माहिती खोटं बोलून काय होणार आहे. सत्य आज न उद्या बाहेर निघतंच भावांनो. तरी कमेंट करा भावांनो, जास्त काय राहू शकत नाही. दुसरे बी घरी गेले काम दुसरे, तर दुसऱ्या गावाला आलतो. इथून गावाहून डबल आपल्या गावाला जायचं, पिंपळगाव नाखले आनंदगावला आलतो मी. तर इथून आपल्या गावामध्ये जायचं, गावामध्ये गेलं की भावांनो डबल काम. तुम्हाला खोटं काय बोलू, तिथं खूप काम पेंडिंग पडलेत भावांनो. खरंच सांगायचं म्हणलं तर कामं चालूच आहेत, प्रयत्न चालू आहे भावांनो. वैयक्तिक आपण वैयक्तिक स्वतःचा व्यवसाय टाकणार आहे भावांनो पुढच्या वर्षी, म्हणूनच आज कष्ट चालूच भावांनो. काम तर भावांनो सगळ्यालाच करावं लागतं, पण मालक जर व्हायचं असेल तर कष्ट हे करावंच लागतात भावांनो. <laughs> तरी भावांनो तुम्हाला जसं व्हिडिओ पाहिजेत भावांनो, कंटेंट पाहिजे तसं मला कमेंट करीत जा, जेणेकरून की मी तुमच्यासाठी अजून चांगला जेवढा होईल तेवढा कंटेंट घेऊन येण्याचा प्रयत्न करीन.
आता गावाकडे जायचं भावांनो. गावाकडे गेल्यावर आपले बैल दाखवतो. हे दुसऱ्याचे बैल आहेत, आपल्याच इथं मामाचे बैल आहेत. आपले गावाकडे गेलं की आपले बैल दाखवतो. तुम्हाला तर माहितीच आहे, रोज व्हिडिओ टाकतो मी. <laughs> बघा, गावाकडचं भावांनो वातावरणच खरं लय भारी, खरंच ना. तरी भावांनो, तुम्हाला जर जीवनात जर सुखी जर राहायचं असेल भावांनो, सिटी सोडून गावामध्ये या. खरंच सांगतो, खोट नाही. कष्ट तर करावं लागन, पण इथल्यासारखा आनंद तुम्हाला कुठंच भेटणार नाही. फक्त गावामध्ये भेटू शकतो भावांनो. काम तर काय, कुठं जरी गेलं तरी करावंच लागतंय. आज मी बघतो भावांनो, आमच्या ते गावातले सुद्धा बी भावांनो गेलेले तिकडं. पण काय गाव. नाही रे बाबा, AKM shooter भाई नाही तसं. बघा आलतो भाऊ. अरे AKM shooter भाया, म्हणजे इकडं आम्ही फिरायला गेलो तर तुम्ही ब्लॉग जर बघितलं नसेल तर एक बार बघून घ्या. AKM shooter भाया इकडे गेलतो, मग उशीर झाला, पाऊस येऊ लागला, त्याच्यामुळं मग थांबलो आज मुक्कामाला इकडेच. म्हणलं जाऊ दे म्हणलं आता. <laughs> आता जायचं भाऊ, AKM shooter भाई, आता जायचं गावाकडे. गावाकडे गेलं की तिकडे काम पडलेत, काय सांगा तुम्हाला. खात हे करायचं भावा, तुम्हाला काय सांग. <laughs> हे दुसऱ्याचे कामं पेंडिंग पडलेत, पण चेष्टा चालू आहे. हो, नाही समजलं AKM shooter भाया, त्याला काय <laughs> असं सपोर्ट राहू द्या भावांनो. बटला ब्लॉग बघितला ब्लॉग, thank you. कसा वाटला मग ब्लॉग AKM shooter भया? ब्लॉग कसा वाटला भावांनो? मी करीत असतो भावांनो उलतीली आपले ब्लॉग. मला एक जणाची कमेंट आली 2-3 दिवसाखाली की भावा भया तू मोठाले व्हिडिओ टाकी जा, शॉर्ट व्हिडिओ थोडे कमी कर पण मोठाले टाकी जा. म्हणून भावांनो वैयक्तिक काल फिरायला गेलो होतो आम्ही इकडं मारुती येसवाडी मारुती मंदिर आहे, देवस्थान फुल प्रॉपलरमधलं आहे भावांनो, मस्त. तिथं व्हिडिओ काढले भावांनो, तर तुम्हाला टाकले तेवढे एक बार भावांनो जाता जाता एकदा बघून घ्या आणि लाईक करून कमेंट करायला विसरू नका भावांनो. सगळ्यांनी कमेंट करा एक एक.
भावांनो, दिवस गेला, तुम्हाला खोट नाही बोलत, दिवस गेला गाडी थांबू थांबू सगळीकडे व्हिडिओ काढले, दिवस गेला अक्षरशः. पण भावांनो, तुमच्यासाठी एक ब्लॉग मी आणण्याचा प्रयत्न केला जितका होईल तितका. काय सांगा तुम्हाला, यूट्यूब फॅमिलीसाठी करावं लागतं भावांनो. तुमची जागा आहे हृदयामध्ये भावांनो, मी कधीच विसरणार नाही तुम्हाला. आपल्या घरच्यांची एकच शिकवण आहे भावांनो, लाचारी आणि कोणाची फसवणूक करून कोणाचा एक रुपया खायचा नाही आणि वैयक्तिक स्वतःच करायचं भावांनो. ते भावांनो, आपले व्हिडिओ नाही बघितले तर व्हिडिओ बघून घ्या आणि त्याच्या खाली कमेंट करायला विसरू नका भावांनो. तरी भावांनो, आपल्या गावामध्ये गेल्यावर मी डबल लाईव्ह येईन भावांनो, त्याच्यात काय तरी असा सपोर्ट राहू द्या. बैलांचे मालक. <laughs> आ ओय, आता धावती का काय? अरे गायला धावती रे. तरी भावांनो, शेतीविषयी व बैलांविषयी व्हिडिओ टाकीत असतो भावांनो, तुम्हाला आवड जर असली तर लाईक करीत जा. तर भावांनो, शेवटचा जय जवान जय किसान, असा सपोर्ट राहू द्या. तुमच्यामुळं मी आहे, माझ्यामुळं तुम्ही नाही भावांनो. तुमची जागा इथं आहे <laughs> आणि ती कधीच निघणार नाही भावांनो, दुसऱ्याला जागाच देणार नाही आपण तुमच्याशिवाय. तर तुम्ही असा सपोर्ट राहू द्या,
काय पाठीशी.
कायम आमच्या पाठीशी सपोर्ट राहू द्या. फक्त तुमच्यामुळं मी आहे, माझ्यामुळं तुम्ही नाही भावांनो. मी मला फक्त सपोर्ट करा, सपोर्टची गरज आहे भावांनो.
एवढा टाइम.
फक्त आपलं ड्रीम तर तुम्हाला सांगितलं, एकदा 10K subscriber होऊ द्या, गावामध्ये धिंगाणा सारा. बघणारे काय आपले बी असतात भावांनो, तरी बी त्यांच्यासाठी बी सांगतो भावांनो की एकदा 10K subscriber होऊ द्या, त्या दिवशी ब्लॉग बघा कसा सोडतो मी, नंबर 1 उगा <laughs> गावामध्ये सारा धिंगाणाच. प्रयत्न तर चालू आहे भावांनो, आता तुमच्या हातात आहे सपोर्ट करायचा का नाही करायचा, तरी असा सपोर्ट राहू द्या. जय जवान जय किसान, लाईक thanks for support. तर भावांनो, गावामध्ये गेल्या तुमच्यासाठी नक्की यायला येईन. आता जायचे गावाकडे, इथून आता पावसाचं वातावरण झालं तुम्ही बघू शकतात, म्हणून जायचं, दुसरं काय नाही. पाऊस येईन आणि पाऊस जर आला तर मग जुना नाही तर कामं राहिलेत खरंच ना.
रोज उचल डबा. तरी भावांनो, कुठून कुठून बोलत असतात भावांनो, कमेंट करीत जा, जेणेकरून की आपल्याला वैयक्तिक हे होईन. भावांनो, कुठून कुठून बोलते तर आपले यूट्यूब फॅमिली आपल्याला कुठून कुठून बघायला, म्हणून जीवाला थोडा आधार मिळते भावांनो, दुसरं काय. आणि तुमच्यासाठी अजून नवीन कंटेंट घेऊन येण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन भावांनो, जितका होईन तितका यूट्यूब फॅमिलीसाठी काय पण. <laughs> तर भावांनो, शेवटचा जय जवान जय किसान. Thanks for support. गावामध्ये गेल्यावर नक्की लाईव्ह येईन, तरी असं सपोर्ट राहू द्या. नमस्कार. Thanks for support. जय जवान जय जवान जय किसान. #रॉयल शेतकरी, #युवा उद्योजक. तर भावांनो, व्हिडिओ मी नक्की थोड्या वेळाने अजून सोडीन भावांनो, जेवढे होईन तेवढे चांगले हे करून. तर असा सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा. तुम्ही वैयक्तिक कमेंट केली की भावांनो आपल्याला मोटिवेशन मिळतं, दुसरं काय नाही. काय होणार आहे दुसरं भावांनो, फक्त तेवढं ड्रीम भावांनो लक्षात ठेवा आणि एक बार 10K subscriber complete करून द्या. आणि 10K subscriber भावांनो कंप्लीट झाले की मी तुम्ही दर व्हिडिओमध्ये म्हणत असतो भावांनो, तरी म्हणतो जाता जाता की मी कोणत्या बी एका हिच्या ठिकाणी भावना सगळ्याला भेट देणार. खरंच ना, उगं नाही बोलत मी. तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला खोटं बोलणं होत नाही. भावांनो, एकदा सगळ्यांना भेट देणार मी अवश्य. तरी सपोर्ट राहू द्या. आणि आपले आपलं हे 22 ऑक्टोंबर 2003 आपला जन्मतारीख आहे. तर 22 ऑक्टोंबरपर्यंत 10K subscriber complete करून द्या. Thanks for support. असंच सपोर्ट राहू द्या. जय जवान जय किसान. बाय बाय भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. तर गावामध्ये गेलं नक्की लाईव्ह येईन. Thank you, thank you.